प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलींच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्यासमोर ऋष इथे सौमित्र आलेला असतो. सौमित्राला बघून मात्र आता ऐश्वर्या आश्चर्यचकितच होते की हा इथे कसा काय. आणि मग जानकी आणि ऋषिकेश बघतात आणि म्हणतात की आता तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार आहे. आणि मग जानकी फरफटतच त्या ऐश्वर्याला घरी घेऊन येते आणि सर्वांसमोर उभी करते आणि बोलते की आता सांग तुझा खरा रूप काय आहे, खरा डाव काय आहे. त्यावरती ऐश्वर्या खरंच खूप चिडते आणि ती म्हणते हो हो मीच केलं हे सगळं. आता तिचा असं रुद्र अवतार बघून इथे माईला समजतच नाही की अशी काय बोलत आहे आणि माई तिच्याकडं बघतच राहते. आता ऐश्वर्या खूप चिडलेली असते आणि मग ऐश्वर्या म्हणते हो मी सौमित्राला लग्नापर्यंत माझ्या इथे किडनॅप करून ठेवलेलं होतं, मला ह्या सारंगशी लग्न अजिबात करायचं नव्हतं. आता हे ऐकल्यावरती सारंगच्या हातात असलेल्या वस्तू सगळ्या खाली पडतात आणि माई पुढे येतच म्हणतात की तुझी एवढी हिंमत, तू असं करशील आम्हाला कधी वाटलं नव्हतं, चल चालती हो आताच्या आता आमच्या ह्या घरातून. आणि मग ऐश्वर्या आता इथून घरातून बाहेर चाललेलीच असते. आता ऐश्वर्या घरातनं बाहेर पाय ठेवणार तोच इथे ऋषिकेश आवाज येतो आणि सांगतो की थांब ऐश्वर्या. आणि मग ऐश्वर्या लगेच पल मागे वळून बघते. आता ऋषिकेश पुढे अजून काय करेल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.